आपण जी नवीन मुलं येतात त्यांना आपण आधी आवड लावतो. आवड का लावतो? कारण तो आपला काय कैदी नाही की आला की त्याला मारत बस किंवा त्यातनं पण एखाद्या विद्यार्थ्याला आवड चांगली आहे पण त्याकडे पैसे नाहीत, तर आपले असे उपक्रम असतात की ह्या उपक्रमातनं आपण त्यांना पैसे पुरवतो आहे, त्यांना डाएट पुरवतो आहे, त्यांना शूज पुरवतो आहे, त्यांना किट पुरवतो आहे.
महाराष्ट्रभर उत्कृष्ट प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध असलेली सातारा जिल्ह्यातील कमांडो अकॅडमी, जिथे शिस्त, मेहनत आणि समर्पणाच्या जोरावर असंख्य विद्यार्थी सेना, पोलीस व विशेष सुरक्षा दलांमध्ये यशस्वी होत आहेत. अलीकडेच संचालक दया सर आणि आरती मॅडम यांच्या पुढाकारातून गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना पैशाअभावी शिक्षणापासून वंचित राहावे लागू नये यासाठी तब्बल 7 लाख रुपयांची स्कॉलरशिप आणि विविध प्रेरणादायी बक्षिसे वितरित करण्यात आली. हा उपक्रम आरती मॅडम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राबविण्यात आला होता. हा उपक्रम केवळ मदतीचा हातच नाही, तर आत्मनिर्भरतेची आणि समाज बदलाची एक प्रेरणादायी चळवळ ठरत आहे. कमांडो अकॅडमीचा हा उपक्रम अनेक गरजू विद्यार्थ्यांसाठी आशेचा नवा किरण ठरला असून संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचे विशेष कौतुक होत आहे.
नमस्ते, मी दया शितोळे, संस्थापक कमांडो अकॅडमी सातारा. आज तुमच्या पुढे येण्याचं कारण काय, तर आमच्या आरती मॅडमचा बड्डे होता. तर त्या बड्डेनिमित्त मी आपल्या गरजू विद्यार्थ्यांना, ज्या मुलांकडे पैसे कमी असतात किंवा घरची परिस्थिती हलाखीची असती, तर त्या विद्यार्थ्यांना एक शिक्षणापासून वंचित राहू नये ह्यासाठी मी छोटासा उपक्रम घेतलेला. तर औचित्य होतं आरती मॅडमचा बड्डे. तर ह्या बड्डेनुसार मी आमच्या अकॅडमी एक डेमो घेतला. जेव्हा असा डेमो काय घेतला की जे उत्कृष्ट विद्यार्थी, जे चांगले विद्यार्थी आहेत त्यांना काहीतरी कुठेतरी सपोर्ट व्हावा, कुठेतरी प्रोत्साहन व्हावं आणि त्यांची आर्थिक गरजा कमी व्हाव्या. त्यांच्या पुस्तकं असतील, त्यांना काय लागलेलं सामान असेल, शूज असतील किंवा इतर आर्थिक मदत असेल. तर ह्या बड्डेनिमित्त मी एक डेमो घेतला. हा डेमो असा होता, त्यात 100 मीटर, 1600 मीटर आणि आपलं गोळाफेक हे पोलीस भरतीचे इव्हेंट होते आणि आर्मी भरतीचे इव्हेंट 1600 मीटर आणि पुलअप्स. तर ह्या सर्व इव्हेंटचा ज्या मुलाला पहिला नंबर आलेला आहे, ज्या मुलाला दुसरा नंबर आला आहे, ज्या मुलाला तिसरा नंबर आला आहे, तर ह्यांचे बक्षीस आपण वेगवेगळी काढलेली. परत 400 मीटर, 800 मीटर, क्रॉस कंट्री, 5 किलोमीटर, जे भरतीला रनिंग लागतं रनिंग स्टाफ सिलेक्शनला त्यांचं रनिंग घेतलेलं आपण. तर त्या सर्व जे विद्यार्थी त्या रनिंगमध्ये पास झालेत तर त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण बक्षीस दिलं. तर बक्षीस अशा प्रकारे होतं, आपल्या अकॅडमीत आलं ते मुलगा जेव्हा ॲडमिशन घेतो तर त्यावेळेस त्याला आपण एक पहिले किट देतो. ते किट आपलं नॉर्मल असतं. ज्या वेळेस मुलगा प्रगती करतो तर त्यावेळेस आपण त्याला किट चेंज करतो. किट चेंज झालं करणं म्हणजे काय, त्याला आपण एक थोडं आर्थिक मदत करतो, एक थोडं 1000 रुपये फी कमी करतो आणि त्याला एक 2-3 पुस्तकं देतो. त्यानंतर दुसरा विषय, आपण एक तिसरं त्याला किट देतो. तर ते त्याने किट घेतलं की त्याला आपण अजून 2000 कमी करतो आणि त्याला बाकीची जी असेल मदत ती थोडी मदत करतो. एक तिसरं किट आहे सँडो म्हणून आपला, तर ते रनिंग एक्सलंट आणि आपले लेखी परीक्षा असेल त्याचे मार्क 95 प्लस तर आपण तिसरं किट देतो. आणि जे चौथं किट आहे तर ते किट जरी आपण त्याला अकॅडमीत फ्री करतो. हे असं का केलं आहे मी, कारण काय असतं माहिती आहे का, एखाद्या वेळेस काही विद्यार्थी असे असतात की नुसतं अकॅडमी येणं आणि टाईमपास करणं, तर त्यांना एक चांगली ओढ लागावी की बाबा की अकॅडमीत प्रवेश घेतल्यानंतर बाबा सर आपल्याला मदत करतात, सर आपल्याला बाबा आर्थिक मदत करतात, पैशाची मदत असतील, पैशाची मदत असेल किंवा पुस्तकं असतील, हे आम्ही त्यांना मदत करतो. कारण त्यांना एक चांगली ओढ लागावी जेणेकरून त्यांना भरती ही प्रक्रिया ही मधनं सोडून देऊ नये, एखादं वंचित राहू नये, हे आपण हे केलं. आणि हे सगळं पॅटर्न आपण जो केला तो आपला कास रोडला एक माझ्या आमच्या मित्रांचं हॉटेल आहे, तिथं आपण छान प्रकारे बड्डे केला आणि त्या बड्डे निमित्तानं आपण हे सगळं बक्षीस वितरण वाटले. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण तुम्ही म्हणत असाल की बाबा सरांनी एवढं बक्षीस का वाटले, की एवढे 7 लाख रुपयाचं भव्य बक्षीस बाबा देणार, ह्या मागचा हेतू काय? हेतू एकदम स्पष्ट आहे. ज्यावेळेस मी भरती करत होतो तर त्यावेळेस तर मला कधी कोणी सपोर्ट केला नाही आणि त्या पाठीमागे मी भरती व्हायचं राहिलो, त्याविषयी वेगळा. पण आज मला जाणवतं काही काही विद्यार्थ्यांकडून, काही काही पालकांकडून किंवा आमची आर्थिक परिस्थिती थोडी हलाखीची आहे आणि आम्ही त्याला शिक्षण देऊ शकत नाही. मग मी एक विचार केला, तर शिक्षण देऊ शकत नाही तर त्या मुलांना आपण समाज जिम्मेदारी घेऊ आणि थोडं त्याला स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून, स्कॉलरशिपच्या माध्यमातून थोडी मदत करू. तर ह्या हिशोबानं मी त्या जे विद्यार्थी चांगले आहेत, जे माझ्या नजरेत एक नंबर आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती कमी आहे आणि त्यांना शिकायची ओढ चांगली आहे, ह्या विद्यार्थ्यांना आपण सगळ्यांना स्पॉन्सरशिप केलेले आणि त्यांचं एक पालकच आपण ह्या हिशोबानं मी त्यांना स्वइच्छेनं माझ्या आरती मॅडमच्या बड्डेनुसार मी त्यांना बक्षीस वितरण केलेलं आहे. तुम्ही आता बघत असाल की आपल्या महाराष्ट्रात अशा अकॅडमी भरपूर आहेत. तर कसं असतं आहे, आपण जेव्हा अकॅडमी लावतो तर तेव्हा आपण त्या अकॅडमीची सगळी शहानिशा केली पाहिजे. बाबा इथलं रिझल्ट काय, इथले शिक्षक काय, त्यांचं नॉलेज काय, त्यांनी काय शिकवलेलं आहे, तर त्यांचा रेशो किती आहे भरती व्हायचा. पालकांचं काय होतं आहे, आजकाल यूट्यूबला, इंस्टाग्रामला व्हिडिओ भरपूर पडतात आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून एक विद्यार्थी मला सांगतात नाही ते विद्यार्थी की सर मी व्हिडिओ बघितली, सर मी असं झालं, मग तिथे गेलो, मग मग फसलो. ही माझ्या पुढची उदाहरणं भरपूर आहेत. तर एक पालकांना एक माझी विनंती आहे, आपण स्वतः जाऊन सगळं चेक केलं पाहिजे. नुसत्या व्हिडिओ येतात इंस्टाला, काय होतं, नुसते ॲड रन केलं तरी तुमच्याकडून व्हिडिओ पोचते, कारण त्यांचं कामच आहे ते की तुम्हाला बाबा काय पाहिजे ते आम्ही दाखवतो.
मग नुसत्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अकॅडमी सर्च करू नये. तिथं जावा तुम्ही, तिथल्या विद्यार्थ्यांना विचारा की अकॅडमी कशी आहे, काय आहे, इथं काय केलं जातं, इथला निकाल कसा आहे, इथलं जेवण कसं आहे, इथलं लेक्चर कसं आहे, इथं आम्ही सिस्टीम काय आहे, हे सगळे शहानिशा करून 1-2 दिवस जरी लेट झालं तर काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुमची मुलाची तुमच्या वेळेची फसवणूक होत नाही अजिबात, आणि जेणेकरून तुमचा टाईम वाचेल, चांगली प्रगती होईल मुलाची. तिथं मार असू द्या, काय फरक पडत नाही, आपल्या मुलाला त्रास होते काय फरक पडत नाही, पण आपल्याला निकाल पाहिजे आणि ह्या निकालासाठी तो तुम्ही योग्य अकॅडमी शोधली पाहिजे. तुम्ही इथं आला तुम्हाला कळेल की बाबा सिस्टीम काय असते, फिजिकल काय असतं. आपलं वर्किंग सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12पर्यंत चालू असते. जे सिनियर बॅच आहे, आपण जी नवीन मुलं येतात त्यांना आपण आधी आवड लावतो. आवड का लावतो? कारण तो आपला काय कैदी नाही की आला की त्याला मारत बस किंवा हाणत बस. त्याला आधी आवड लावून त्याला आपण सगळं ट्रेनिंग देऊन त्याला कवर करणार. त्यातनं पण एखाद्या विद्यार्थ्याला आवड चांगली आहे पण त्याकडे पैसे नाहीत, तर आपले असे उपक्रम असतात की ह्या उपक्रमातनं आपण त्यांना पैसे पुरवतो आहे, त्यांना डाएट पुरवतो आहे, त्यांना शूज पुरवतो आहे, त्यांना किट पुरवतो आहे. ह्यासाठी अकॅडमी लावताना पालकांनी ही जबाबदारी म्हणजे बघितलंच पाहिजे काय करून की बाबा हे लेवल काय आहे किंवा आपण काय करतो आहे ते, जेणेकरून तुमचा टाईम वाचेल, वेळ वाचेल आणि पैसा वाचेल आणि तुम्हाला निकाल चांगला लागेल. तुम्हाला त्रास होऊ द्या, त्रासाशिवाय प्रगती नाही. आपल्याला त्याला कॅप घालायची म्हणल्यावर त्रास होणारच आहे. आजकालचं येणारा ते भावी फौजी आहे, भावी पोलीस आहे, त्यासाठी शहानिशा करूनच अकॅडमी लावा, कोणती का असेना, माझी असली तरी म्हणतो.